नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परंड्यात राजकीय हालचालींना वेग. ओबीसी आरक्षणात सौदागर मैदानात, महाविकास आघाडीचा चेहरा अजून गुलदस्त्यात. जाकीर सौदागर विरुद्ध महाविकास आघाडीचा उमेदवार कोण? मतदारांचे लक्ष लागले.
या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. नगर परिषद निवडणुकीसाठी आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर होताच परंडा शहरात राजकीय हालचालींना जोर चढला आहे. विशेषतः परंडा नगर परिषद अध्यक्षपद ओबीसींसाठी आरक्षित झाल्याने स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होत आहेत. निवडणूक अजून अधिकृतपणे जाहीर झालेली नसली तरी विविध पक्षांनी अंतर्गत मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिवसेना शिंदे गटातर्फे जाकीर सौदागर यांनी निवडणुकीच्या फडात उतरण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. ते प्रचारातही सक्रिय झाले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी आणि ठाकरे गट अद्याप आपल्या उमेदवाराबाबत स्पष्टता देऊ शकलेले नाहीत. त्यामुळे सौदागर यांना टक्कर देणारा आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे शहरातील राजकीय आणि सामान्य मतदारांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उमेदवाराचा शोध घेतला जात असल्याच्या चर्चा होत आहेत. यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा एकत्रित उमेदवार कोण असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. एकूणच परंडा नगर परिषद निवडणूक हळूहळू रंगतदार बनत असून ओबीसी आरक्षणामुळे अनेक इच्छुकांमध्ये अस्वस्थता आणि हालचाली सुरू आहेत. पुढील काही दिवसात परिस्थिती आणखी स्पष्ट होईल असे संकेत आहेत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.